नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम, जय शिवराय मित्रांनो, जय हरी. आपण आता कालवडींच्या बाजारात आहे. मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथला बाजार आहे. काय सांगितलं मित्रा जोडीचं?
जोडीचं पा पंचवीस हजार.
पंचवीस हजार. बारा बारा हजाराला बुंडी भांडी कालवडे बघा. अजून कमी जास्त केलं जाईल. नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
हा हा हम्म चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. फक्त बारा बारा हजाराला छोटी कालवड आपल्याला मिळणार आहे.
होय.
गाई तुमचीच आहे ती?
हा.
पंचवीस हजार किंमत सांगितली बघा ह्याची. सात महिन्याची गाभण गाय आहे.
पस्तीस हजार.
पप्पांनी पंचवीस सांगितली, शेवट द्यायचं सांगायला.
फायनल.
हा, सांगायला पस्तीस सांगितल्या. दोन महिने महिन्यामध्ये व्यायला होणार आहे. तर हा नंबर आहे, या नंबरला कॉल करू शकता. फुल स्कीम.
गाडी तुमची आहे का?
ह्याचं काय सांगितलं जोडीचं? ही पण जोडी पंचवीस लाच आहे बघा. बुंडी भांडी एक नंबर. तुमचा नंबर सांगा शेठ.
चार. यावर नाही शूटिंग करायचं.
ही पण पंचवीस, ती पण पंचवीस.
तिला टाकू पलीकडे.
पन्नास ला चार, कमी जास्त होईल. मी एकंदरीत आपल्याला चाळीस ला चार पडतील, कमी जास्त करून. दहा दहा हजाराला अशी खोळ कालवड मिळायची म्हणजे एकदम व्यवस्थित बाजार चाललाय म्हणायचा. नंबर दिलाय.
मामा काय तुम्ही दोन पैशाला मागा काय दिलं काय आम्हाला साठ हजार साठ हजार रुपये साठ म्हणून दिले तुम्ही चार.
चार.
तर ह्या एकाचं विचारू.
मागितले म्हणून राग नसावा.
ह्या एकाचं किती?
त्याचा अकरा.
अकरा.
हा.
कशामुळे का कलर मध्ये डिफरन्स पडतंय?
हा, पाच हजारासाठी कलरसाठी कलर भांडा जायचं.
हम्म अकरा हजार बघा फक्त. एकदम रिझनेबल रेट लागलाय बघा आज मोडनिंब मार्केटमध्ये कालवडीचा. एकदम स्वस्त आणि मस्त. नंबर
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
हम्म हम्म नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. अकरा हजाराला कमरेच्या वरती लेवलचं दोन ते तीन महिन्यामध्ये सांभाळल्यानंतर माझ्यावर येण्यासारखं कालवड आहे बघा. फक्त अकरा हजार. म्हणजे इथं दहा दहाला सुटणार आहेत. ह्यांचीच आहेत ती पण. बघू शकता, अकरा हजार. आता याच्यामध्येच टॉप क्वालिटीची तुम्हाला दाखवतो. तर बघा, ही माझावर येण्यासारखे छाती लेवलचे कालवड, आदत आहेत दाताला दोन्ही. ह्या जोडीचं काय सांगितलं?
साठ हजार रुपये.
साठला जोडी. नंबर सांगा तुमचा एकदा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणनव्वद पन्नास.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणनव्वद पन्नास. कमी जास्त होईल.
होईल.
हे बघा, दोघे बहिणी बहिणी असल्यासारखे कालवड आहे ते बघा. साठला जोडी. नागपूर मोडनिंब बाजार. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथं अजून दोन आहेत, त्यांचा विचारू काय आहे ते. तर शायनिंग आणि चमक कमी. ती पंचेचाळीसला जोडी यांनी सांगितली बघा. माळी यांची दावण आहे, थोडीशी खराब आहेत. ती साठला, ही पंचेचाळीसला, पण दोन्हीमध्ये खूप डिफरन्स आहे. तसं वस्तू बघून किंमत आज मार्केटमध्ये चालू आहे. कालवडीनंतर आता बाजारातल्या आपण सगळ्या टॉपच्या गायी कव्हर करणार आहे. तर टॉपच्या गायी बघायला विसरू नका. आपण आता चाललोय गायींकड. त्याच्यामध्ये सुरुवातीला कालवड आलंय, पहिल्या वेताचं कालवड आहे. लेग स्कोर बघा, नागपूर एकवीस किंमत सांगितली. त्याच्यानंतर येलेली गाय बघा. येलेल्या गाईची ऑर्डर थोडीशी तंग असते, कारण वासरू तर पिऊन झोपलंय, तरी पण थोडी सूज वगैरे असल्यामुळे आपल्याला ऑर्डर व्यवस्थित दिसते. तर कलर मिक्स आहे. त्याच्यानंतर अण्णा ढाणे कुर्डुकर यांच्या दावणीतली ही आदत कालवड आहे बघा. आदत कालवड येईल आहे, खाली खोंड आहे. जसं आईसारखं वासरू पण झालं, आईला उजवं झालंय. साफ करायला चाला. आदत कसं सांभाळलं असेल मालकाने बघा. ते पण एकवीस अण्णा ढाणे यांच्या दावणीतला. त्याच्यानंतर अजून ह्याच्यापेक्षाही टॉपच्या आज गाय आल्यात, तुम्हाला ते दाखवतो. वाटत नाही एवढ्या येतील शेतकऱ्याचे, ते आपण कव्हर करणारच आहे. हे बघू शकता, पन्नास साठ पंचावन्नच्या रेंज मधल्या गाय. जर्सी लवर पंचावन्न हजार सांगितलंय, पण याच्यामध्ये तसं राहिलं नाही, काय खराब झाली. आणि ह्या कंडिशनला गाई घरी सांभाळायची आणून बाजारामध्ये इतक्या दिवस तिने आपल्याला दूध दिलेलं असतं. तर ही बघा मोठ्या कसाचे थोडासा अल्प आहे. तो मोठ्या दावणीतली गाय बघा. तुमच्याकडची आहे का? कितवं वेत आहे आता? तिसऱ्यांदा आहे. कशी पिळली मागच्या त्याला?
अकरा बारा अकरा बारा.
अकरा बारा पिळली. अल्प आलाय का जरा?
नाही नाही.
हम्म. कुठल्या गावचे?
पोखरा पोखरा.
अजून टाइम घेईल की आठ दहा दिवस.
हा, आठ दहा दिवस टाइम आहे.
काय सांगितली किंमत?
सांगितले एकदा.
एकदा. मोठ्या गोट्यातली लांबी बघू शकता गाईची. ऑर्डर क्वालिटी, शिरा. अकरा बारा अकरा बारा पिळल्या. बघू शकता किती लांब आहे गाई. आज अं, विकली तर माघारी नेणार आहे?
नाही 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 ऐकली तर माघार नाही.
माघारी नेणार. नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव बहात्तर त्र्याऐंशी चौतीस झिरो तीन झिरो तीन.
एक्क्याण्णव बहात्तर त्र्याऐंशी चौतीस झिरो तीन. जर कोणाला पसंत पडले असेल तर कॉल करून ऑनलाईन व्यवहार करून गाय जाईल बघा.
तिकडे दाखवा जरा.
दाखव.
नाही माहिती नाही.
हम्म. हे बघा, लेग स्कोर बघा. मोठी गाय आहे, लांबीला पण जास्त आहे. बारा बारा तुम्हाला चोवीस पंचवीस लिटर दूध आरामात देणार आहे. तर कॉल करू शकता, यांना नंबर दिलेला आहे. एकदम मस्त. आता हे बघा पांढरं सोनं. दोन पंच्याहत्तर जोडीचं सांगतात मालक. पंचवीस प्लसच्या गाय आहेत आणि ह्या बाजारातल्या आजच्या टॉपच्या गाय आहेत. एक इथं सोडलेली आहे, एक ही आहे. डोळं दिपवणारं सौंदर्य.
दुसरं येतच आहे बघा इकडे.
नमस्कार शंभू.
डोळा.